तिला आपण सुंदर म्हणणं भाग आहे. सुंदर शेती वाडी, सुंदर माझी सुंदर शेती वाडी, नाही कुणीही मालक माझा, मी न कुणाचा गडी. नाही कुणीही मालक माझा, मी न कुणाचा गडी. माझी सुंदर शेती वाडी, माझी सुंदर शेती वाडी. शिवारातले माती पाणी जाग जागी अडविले, तलाव विहिरी तुडुंब भरल्या, पाणीच पाणी झाले. शांतामाई हरभऱ्याची ओटीत भाजी कुडी, माझी सुंदर शेती वाडी, माझी सुंदर शेती वाडी. इथे जोंधळे तिथे कपाशी, बोंड अस उगवल, मुठभर दाणे शंभर झाले, घरात नामावल. पिकाची नैसर्गिक अवस्था अशी आहे, एक दाण्यात शंभर दाणे होते. कारण खानदेशामधल्या बहिणाबाई चौधरीनं सुद्धा एक अभंग त्याच्यामध्ये लिहिला, माझी माय ही जमीन भले पिकवते मोती, एका दाण्याच्या पेऱ्यात दाणे पायरीचे होती, तिच्या धुऱ्याचा दगड आमच्यासाठीच इठोबा, तिच्यामुळे आली ना हो माझ्या जीवनाला शोभा. आहे ना. राष्ट्रसंतांना ग्रामगीता लिहिली, अर्पण कोणाला केली? त्यावेळेस मोठमोठे नेते होते, गांधीजी होते, बाबासाहेब होते, नेताजी होते, खूप होते. त्यांनी सांगितलं कोणाच्या नावानं ग्रामगीता अर्पण करा, शेतकऱ्याच्या नावे अर्पण केली आहे. कोणाच्या? शेतकऱ्याच्या नावावर अर्पण केला आहे. बिल गेट्स म्हणून जगातला जो श्रीमंत व्यक्ती आहे, त्यानं मायक्रोचिप बनवली, आपल्या मोबाईल वगैरे जे सगळे चालते त्याच्या भरोश्यावर चालते, आणि जगात श्रीमंत व्यक्ती झाला. त्यांना आपल्या संपत्तीचा अर्धा हिस्सा शेतकऱ्याला, जनसमुदायाला दिलेला आहे. किती? त्यांना सांगितलं माझं असणारे मायक्रोचिपचं तत्वज्ञान माझ्या शेतकऱ्यांना पिकवलेलं जे अन्नधान्य आहे याच्यापेक्षा कमी आहे. याच्यापेक्षा काय आहे? याच्यापेक्षा शेतकऱ्याजवळचं तत्वज्ञान मोठं आहे. त्या ठिकाणची असणारी जमीन, आपलं वाई गाव असेल पण प्रत्येकाच्या शेतामध्ये शेताचा पोत अलग अलग आहे, पिकण्याची प्रक्रिया अलग आहे, त्या ठिकाणी असणारा कंटेंट जे आहे त्या मातीमधलं वेगवेगळं आहे. मग त्या शेतातलं प्रत्येकाच्या भाव अलग अलग असते. आमचे मॅनेजर साहेब आहे समजा, यांचा भाऊ शेतीमध्ये शेती करत आहे, यांच्यासारखंच एक.